मी चिपळूणकरांना संदेश देण्यासाठी नाही तर शहर स्वच्छ करण्यासाठी आलो आहे, अशा शब्दात अभिनेता आणि चिपळूण नगर परिषदेचे स्वच्छता दूत ओंकार भोसने यांनी प्लास्टिक मुक्त चिपळूण मोहिमेची प्रेरणादायी सुरुवात केली. प्रांत कार्यालय, चिपळूण नगर परिषद आणि प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या या उपक्रमास शहरवासियांचा अभूतपूर्व प्रतिसाद लाभला.
प्रांताधिकारी आकाश लिगाडे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी विशाल भोसले यांच्या नेतृत्वाखाली शहरातील अकरा ठिकाणी एकाच वेळी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. अकरा टीमद्वारे ही मोहीम यशस्वीपणे पार पडली. तीन हजारांहून अधिक विद्यार्थी, विविध सामाजिक संस्था, शाळा, महाविद्यालय, व्यापारी, राजकीय, प्रशासकीय प्रतिनिधी आणि नागरिकांनी या अभियानात सक्रिय सहभाग नोंदवला. मी केवळ ब्रँड अँबॅसेडर नाही तर या चळवळीचा कार्यकर्ता आहे. चिपळूणमधील प्रत्येक जबाबदार नागरिकच या मोहिमेचा खरा ब्रँड अँबॅसेडर आहे, असे भावनिक उद्गार त्यांनी काढले. इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रात झालेल्या समारोप कार्यक्रमात आमदार शेखर निकम यांनी स्वच्छतेबाबत स्पर्धा आणि उपक्रम आयोजित करून जनजागृती वाढवू अशी ग्वाही दिली. प्रांताधिकारी आणि मुख्याधिकाऱ्यांच्या कार्यशैलीचं त्यांनी कौतुक केलं. कार्यक्रमात ओंकार भोजने यांना अधिकृतपणे स्वच्छता अभियानाचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त करण्यात आलं. हा सन्मान नाही तर जबाबदारी आहे, असं म्हणत त्यांनी चिपळूणमध्ये सातत्याने उपक्रम राबवण्याची ग्वाही दिली आहे. गांधारेश्वर तिठा इथं वृक्षारोपण तर कळंबस्ते येथे प्रांताधिकारी आकाश लिगाडे यांच्या संकल्पनेतील देवराईला भेट देण्यात आली. या उपक्रमात भाऊ काटदरे, आशिष खातू, रामशेठ रेडीज, सीमा चाळके, मनोज शिंदे, रसिका देवळेकर, मिलिंद कापडे, शहानवाज शहा, सुजित जाधव यांच्यासह अनेक आजी माजी नगरसेवक सहभागी झाले होते.